हॅलो मित्रांनो, स्वागत तुमचं Technical Nakshan चॅनलवरती. तर मित्रांनो, तुमच्या मित्रांनी तुम्हाला WhatsAppवरती व्हिडिओ किंवा फोटो पाठवले असेल तर ते तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होत नसेल, का होत नाही ते आज जाणून घेऊया आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा तरच तुम्हाला कळणार आहे मित्रांनो. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्याला सर्वात पहिले WhatsApp open करून घ्यायचं आहे. WhatsApp open केल्यानंतर बघू शकता तुमच्यासोबत असा इंटरफेस येणार आहे. इंटरफेस आल्यानंतर बघू शकतात मला एक फोटो आलेला आहे. मी हा डाउनलोड केल्यानंतर माझ्या गॅलरीमध्ये सेव्ह होणार नाही. बघू शकतात आपण जाऊया डायरेक्ट गॅलरीमध्ये. तर मित्रांनो, आपण जाऊया डायरेक्ट आता गॅलरीमध्ये. बघू शकतात आपली गॅलरी कुठे गेली इथे. तर मित्रांनो बघा, इथं तुम्हाला कोणताही तो फोटो दिसणार नाही. तर मित्रांनो, तो फोटो आपल्याला डायरेक्ट सेव्ह कसा करायचा, तर मी याला टच केल्यानंतर इथं 3 डॉटवरती केल्यानंतर इथं जर सेव्हच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर हा फोटो डायरेक्ट आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह होणार. पण मित्रांनो, असं न करता डायरेक्ट आपल्या गॅलरीमध्ये हा फोटो सेव्ह झाला पाहिजे. तर चला मित्रांनो, मी सर्वात पहिले काय करायचं आहे मित्रांनो, आपल्यासमोर जे वरती ते 3 लाईन दिसत आहे तुम्हाला, जे 3 डॉट दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक नंतर तुम्हाला इथे सेटिंगचं ऑप्शन दिसेल, त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर बघू शकतात इथे अशा प्रकारे सर्व सेटिंग तुमच्यासमोर. नंतर काय करणार मित्रांनो, इथे चॅटचं ऑप्शन दिसतंय त्याच्यावर क्लिक करायचं आहे मित्रांनो. केल्यानंतर बघा मीडिया व्हिजिबिलिटी याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. केल्यानंतर मित्रांनो परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर मित्रांनो बघू शकतात खाली तुम्हाला स्टोरेज अँड डाटा दिसणार आहे, त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघू शकतात खाली when use mobile data याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि या सर्व मीडियाला क्लिक करून घ्यायचं आहे. बघू शकतात अशा प्रकारे तुम्ही केल्यानंतर याला ओके करून घ्यायचं आहे. केल्यानंतर बघू शकतात सर्व याला खाली पण वायफाय ऑन सगळं याला टिक मार्क करून ओके करून घ्यायचं आहे. सर्वाला रोमिंगवरती सगळं केल्यानंतर बघू शकतात ही तुमची सर्व सेटिंग आता इथे झालेली आहे मित्रांनो. बघू शकतात इथे झालेली आहे. आता काय होईल मित्रांनो, डायरेक्ट तुम्हाला कोणी पण फोटो व्हिडिओ काय पण पाठवल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये डायरेक्ट सेव्ह होणार गॅलरीमध्ये. तर चला मित्रांनो, तुम्हाला डेमो दाखवतो मी. तर मित्रांनो, तुम्हाला डेमो दाखवण्यासाठी मी दुसरा मोबाईल घेऊन आलो आहे. तर मित्रांनो बघू शकतात आपल्या दुसऱ्या स्क्रीनवरती. तर मित्रांनो बघा, आता आपण या WhatsAppवरतून त्या WhatsAppवरती आपण व्हिडिओ पाठवणार किंवा फोटो पाठवल्यानंतर त्या गॅलरीमध्ये डायरेक्ट सेव्ह होणार. तर बघू शकतात. तर चला आपण एक व्हिडिओ पाठवू. तर चला आपण एक व्हिडिओ पाठवूया आता. तर हा 14 सेकंदाचा व्हिडिओ मित्रांनो त्याला सेंड करूया. बघू शकतात. तर हा मित्रांनो व्हिडिओ सेंड झाल्यानंतर बघू शकता डायरेक्ट तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाणार. तर हा व्हिडिओ सेंड होईपर्यंत आपण वेट करूया. तर चला, तर मित्रांनो बघू शकतात आपल्याला तो व्हिडिओ आलेला आहे. तर बघू शकता व्हिडिओ इथे डाउनलोड होऊन आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह झालेला आहे मित्रांनो. बघू शकता डायरेक्ट व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह झालेला आहे. तर तुम्हाला दाखवतोय गॅलरीमध्ये कसं सेव्ह झालं आहे. तर मित्रांनो बघू शकता आपली गॅलरी कुठे येते. तर बघू चला, तर बघू शकता मित्रांनो, आपला व्हिडिओ डायरेक्ट इथे सेव्ह झालेला आहे. तर अशा पद्धतीने तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही ट्रिक फॉलो करून तुमचे व्हिडिओ किंवा फोटो सेव्ह करू शकता डायरेक्ट गॅलरीमध्ये. किंवा तुम्हाला नसेल करायचे तर परत तुम्ही काय करायचं आहे मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की नाही आता आपण डायरेक्ट व्हिडिओ किंवा फोटो आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह नाही झाले पाहिजे डायरेक्ट, तर मित्रांनो काय करायचं आहे, थ्री डॉटवरती क्लिक करायचं आहे, सेटिंगवरती जायचं आहे, गेल्यानंतर चॅटमध्ये जायचं आहे, तर मीडिया व्हिजिबिलिटीला क्लिक करून ऑफ करून घ्यायचं आहे आणि नंतर परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर मित्रांनो परत स्टोरेजमध्ये गेल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता यूज डाटा मोबाईल, याला सर्व ऑफ करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सगळं टिक मार्क हटवून घ्यायचे मित्रांनो, बघू शकतात. हटवल्यानंतर ओके करून घ्यायचं आहे. तर कोणत्याही प्रकारचे व्हिडिओ किंवा फोटो तुमच्या डायरेक्ट गॅलरीमध्ये सेव्ह होणार नाही मित्रांनो. तर भेटूया मित्रांनो अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तर मित्रांनो अशा पद्धतीने ट्रिक फॉलो करून तुम्ही व्हिडिओ फोटो डाउनलोड करू शकता. तर चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून सांगा. तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायला भेटेल मित्रांनो, सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर जय हिंद, जय भारत.